तुमच्या घरातील तुळस तर देत नाही ना हे संकेत चुकूनही दुर्लक्ष करू नका, अन्यथा परिणाम वाईट होतील. तुमची तुळस तर देत नाही ना हे अशुभ संकेत. मित्रांनो, आपले घर आनंदी असावं, घरात सदैव गोकुळ नांदावं हे स्वप्न प्रत्येकाने पाहिलेलं असतं. त्यासाठी घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो. भांडण तंटा कमी होऊन घरामध्ये सुख नांदावे यासाठी वास्तुशास्त्रज्ञ ज्या गोष्टी सांगतात त्यासाठी अनेकजण वेगवेगळ्या गोष्टी करतात. प्रत्येक हिंदू कुटुंबातील अवभगत किंवा ओळख ही या दारात असलेल्या तुळशीचे वृंदावनाने होत असते. तुळशीची पाने छान हिरवीगार आणि भरलेली दिसली की आपल्या घरातही आनंद दिसतो. परंतु कधीकधी घरातील तुळशीमध्ये काही बदल दिसून येतात. म्हणजेच अचानक तुळशीची पाने गळू लागतात किंवा अनपेक्षितरित्या तुळस सुकू लागते. जर तुमच्या घरातील तुळशीमध्ये असेच काहीसे बदल होत असतील तर त्या बदलाकडे दुर्लक्ष करू नका, कारण घरात असणारी तुळस आपल्याला काही संकेत देत असते. चला तर मग तुळशीमध्ये होणारे बदल काय संकेत देतात ते आपण आज जाणून घेऊयात. सुकलेली तुळस. सुकलेली तुळस ही घरासाठी अजिबात चांगली नाही. सुकलेली तुळस घरात ठेवणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. काही कारणास्तव तुमच्या घरातील तुळस सुकली असेल तर घरात काहीतरी भांडण, तंटे किंवा काहीतरी नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असते. तुळस सुकायला लागली असेल तर ती तातडीने काढून टाका. त्या जागेवर नवीन तुळस घरात आणून लावा. असं म्हणतात, घरची तुळस ही घरावर येणारे संकट आपल्यावर ओढून घेत असते, त्यामुळे तुळस सुकत असते. घरातील तुळस काहीही न करता सुकत असतील तर लगेच काळजी घ्या. तुळस न टिकणे. काही जणांकडे काही केला तुळस टिकत नाही. कितीही नवी तुळस आणून लावली तरी ती देखील टिकत नाही. असे म्हणतात की अशा घरात आर्थिक स्थिरता नसते. ज्या ठिकाणी दरिद्र, अशांती आणि क्लेश असतो अशा ठिकाणी तुळस टिकत नाही. जर घरात खूप अस्वच्छता असेल तर आत्ताच घराची स्वच्छता राखा. घरातील कलह मिटवून आनंदी आनंद आणण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे घरातील तुळस टिकून राहील. तुळशीची पाने गळणे. काही जणांच्या घरी तुळशीची वाढ होत नाही आणि तुळशीची पाने गळत राहतात. पाने पिकणे म्हणजे घरात आजारपण येणे असे म्हणतात. घरातील एखादी व्यक्ती आजारी पडणार असेल तरी देखील तुळशीमध्ये बदल होऊ लागतो. तुळस ही हळूहळू पानगळती होऊन कोरडी होण्याकडे जाते. तुळशीची पाने अशी गळू लागली की आरोग्याकडे जातीने लक्ष द्यायला हवे. तुळशीला योग्य पाणी घालणे, ऊन देणे हे सगळे करावे. तुळशीचे फायदे. तुळस ही एखाद्या वैद्यासारखी आहे. तुळशीमुळे अनेक वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. निरोगी जीवन आणि सुखी करण्यात तुळस फायदेशीर आहे. घरात जास्तीत जास्त ऑक्सिजनचा पुरवठा करण्यासाठी तुळस ही फारच फायद्याची आहे. तुळशीची पाने चावून खाल्ल्यामुळे पोटाचे अनेक विकार बरे होण्यास मदत मिळते. तुळशीच्या पानामुळे शरीराचा दाह कमी होतो. शिवाय त्यामुळे अनेक त्वचा विकारांपासून मुक्ती मिळते.